शब्द म्हणून उच्चारण करावं. जिला संतती होत नाही, जिला पुत्र होत नाहीये, त्या बाईला एक शब्द वापरतात बाया, वांझोटी, है ना. बऱ्याच बायकांनी तो शब्द म्हणावा. ती रडता रडता घराकडे आली. पतिदेवांना सांगितलं, का हो, बऱ्याच बायका मला घाणेरडा शब्द पुकारतायत, ऐका ना, मी काय करावं? ब्राह्मणाने सांगितलं, म्हणू दे, बोलतायत बोलू दे, त्यांच्या नांदी लागू नको. काय गरज आहे, तिला संतती होत नाही, तिचा दोष काय? अरे उलट तिला सांत्वन दिला पाहिजे, तिला आधार दिला पाहिजे. बाई होईल, भगवंताची भक्ती कर, साधना कर, नक्कीच होईल, होईल भगवंताची कृपा. अरे सांत्वन केलं पाहिजे, आधार दिला पाहिजे. तुम्ही उलट तिचं मन दुखवताय. बरं, तिला भगवंताने पुत्र लवकर